नमस्कार मित्रांनो, मी दीपक कोले कोकण सफर या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक सकाळचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज असा गोकुळ अष्टमी, तर कृष्ण जन्म संध्याकाळी होतो. तर आज दिवसभराचा व्हिडिओ जो आहे तो मी तुमका दाखवतोय कृष्ण जन्माने. व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला कोण नवीन असा तर सबस्क्राईब करू. तर मित्रांनो, आज गोकुळ अष्टमी आणि शामगो शेगलाची भाजी काढता. कोणा कोया आणि तुका काढलं? काढ कोयते इथे लावून आणलं त्या का? तर मित्रांनो, बघता बघता बाजार भरलो आज सोमवार गोकुळाष्टमी, जो आज बाजार भरतलो. आणि इकडे भाजी लावू घेतली नाही बघा वाट्यावर. तर इकडे हार बी दिले.
करतो का?
मी काढून कशाक ठेवलं? उद्या थैलो आणि मग नाही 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 मी मी सांगितलं तू हंडो आणला तो ठेव.
तर मित्रांनो, हे सगळे पोरगे पैसे जमा करतात दहीहंडीसाठी. येणाऱ्या जाणाऱ्या गाडी आहेत त्यांच्याकडनं. हे माननीय श्री सुभाष जगन्नाथ दवे यांच्याकडून आमका हे बॉडी मिळाले आहेत, माजी सरपंच, काल्या गोपाळ काल्यासाठी स्पेशल. आणि आमच्या वाडीतील सगळे पोरगे आहेत.
सभा असा हा ऐतेच हा पोच दे अशी.
पोज दे पोज. नाच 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 नाच.
तू पोच दे. अशी गाडी केवढी येता बघा.
अजग्यान एक वडापाव खाल्ल्यान आणि दुसरो डबल खाऊ बघता. एक तेका दिल्लेलो हा आणि हातान सांगता परत दुसरो द्यावा माका म्हणून.
पाणी ये ना.
हे साईट नाही राहा, हे साईट नाही राहा, हे हे सलामी दे मानस. हे खाली घे, खाली घे ती हंडी खाली घे रे.
तुम्ही दोघांनी रावांच्या वर फोडू सांगा काय दुसरं.
हे थांबे, फोन नको, रिक्षा आली, थांब. हे थांबे, रिक्षा येऊन दे. हे थांबे, नको संकेत, फोन नको, त्याका जाऊन दे. हे संकेत थांब, त्याका जाऊन दे.
जय जवानी रे.
केळी टाक, हे केळी खाली टाक, केळी टाक खाली. हे दिवस दोन रावली. पैसे नाही आहेत, हे पैसे नाही आहेत. हे बघ हावरे पैशांका हावरे. ए कपडे कपडे आहेत ते. घरात नाही पाणी आगर उतानी रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. तर आपला गोविंदा पथक किल्ला आगडी. कॅशियर मागे होत. शिवगो कॅशियर. उतानी रे गोपाला पिंटो ब.
हो, माझ्या घेऊ गेले हो. हे पडशा पोरगे प्रत्येक घरात फिरतात हे बघा गोविंदा घेऊन. हे थांबा रे, सगळं सावकाश होता सावकाश. ए आणि गावा, ए आणि गावा, ए आणि गावा, ए ए आणि गावा, ए आणि आणा, आणि आणा, ए आणि गावा. माझ्या चप्पल बेळगाववाले. चला चला. ए सिंटॅक्सची टाकी. ए नको, ए नको गाणं. घ्यायचे आहे इथे.
दहीहंडीचा तिसरा सण लागलेला आहे. दत्तप्रसाद तांबळवाडी, दत्तप्रसाद तांबळवाडी सहर्ष सादर करत आहे. गोपाळांचा मेळा जमलेला आहे. दहीहंडी निमित्त, दहीहंडी निमित्त उत्कृष्ट अशी दहीहंडी पंचवीस हजार लावण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यायचा आहे नम्र विनंती. गावातील सर्व मंडळींनी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. दहीहंडीचे दत्तप्रसाद मंडळ दहीहंडीची चौथी थर लागलेला आहे. सलामीची चौथी बाजू चाललेली आहे. उत्कृष्ट असं उत्कृष्ट असं नियोजन, उत्कृष्ट असं नियोजन, अतिशय सुंदर. अतिशय आणि आता थोड्याच वेळात सलामी पूर्ण आणि दहीहंडी फोडण्याचा गोपाळकृष्ण वरती दहीहंडी फोडण्याचा काळ संपवलेला आहे. आणि दहीहंडी अशा प्रकारे अतिशय सुंदर असं.
गोविंदा.
काय ना झाडा लावलंय खाली
यशोदेच्या.
थंय रव, थंय उघड होतं.
नमस्कार.
हाय दीपक फुले.
पप्पी थांब जरा.
कोकण सफर.
अरे सुनील मागे आहे मेळा वेडा. त्याच्या त्या ढवात आहे ढवात. बाकी नाही घरी येत आतले लावलेले आमचे हो. नानाच्या या साईटी नसतो. त्या काय काय खडकार बसा नाही असेल त्याबद्दल आहे थंयच. ये त्या पायज्या बिग्याक सांभाळा, जायत बीत खाली. पुढे जाऊ नको रे बरं. तर मित्रांनो सगळे आंघोळ करतात ते बघा. पपल्या धोंड्यान चोळ धोंड्यान. ए ए, लागात ए लागात.